विश्वामध्ये पोहोचलाय. आपला हा एक पारंपरिक आपली संस्कृती आहे आणि बैलगाडी क्षेत्र हे टिकलं पाहिजे आणि या बैलगाडी क्षेत्राला उजाळा मिळाला पाहिजे, ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. कारण खिलार ही आपल्या महाराष्ट्राची शान आहे आणि तो नाद जपला पाहिजे, हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आपण सर्वांनी जे समालोचक आपल्याला सूचना करतायत त्या सर्व सूचनांचं पालन करणं हे आपले खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण सर्वांनी उत्तमरित्या पार पाडली पाहिजे. आपण सर्वांनी संयोजकांना सहकार्य करायचं आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये धुळा उडायला लागला. परंतु कोण होतोय सीमेला पात्र? नऊ गाड्या आहेत आणि नऊ गाड्यात लढत आहे. एक जण आड्याला गेला, एक जण पड्याला गेला. इकडे दोघात लढत आहे, परंतु शेवटच्या क्षणाला चलाकपणा कामी आला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरवली. गाडी क्रमांक चौतीस.